नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निवृत्ती वेतनाचं गणित भाग 3. या निवृत्ती वेतन कसं काढायचं याच्या सिरीज मधला हा तिसरा आपला व्हिडिओ असणार आहे. यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा सेवाचा तपशील आहे आणि त्याच्यावरून या ठिकाणी एक अंदाजे धरलेले तर 17/6/1959 जन्मदिनांक, नियुक्ती दिनांक 17/4/80 आणि महागाई भत्ता जो काय असेल DA त्यावेळेस 4% आहे. तर मुख्य लिपिक या पदावरील कालबद्ध पदोन्नतीचा दिनांक त्यांचा आहे कर्मचाऱ्याचा 18/2/2016, म्हणजे जी काही मुख्य लिपिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकाला विभागांतर्गत परीक्षा. आता लिपिक पदावरून म्हणजे M13 वरून मुख्य लिपिक M21 या पदावर कालबद्ध पदोन्नती झाली त्याची. कर्मचाऱ्यांनी पदोन्नतीचा दुसरा या ठिकाणी विकल्पाचा ऑप्शन स्वीकारलेला आहे. लिपिक पदावर त्याचं वेतन 1/1/16 आहे 39,400. रजेविना अनुपस्थिती त्याची 2/5/17 ते 8/5/17 अशी एकूण 7 दिवस आहे. 7 दिवस आहे. तर या ठिकाणी रजेविना अनुपस्थित झाली आपण M13 मध्ये, M13 मध्ये 39,400, 40,400, त्यानंतर 41,800 आणि 43,100 अशा प्रकारचं त्याचं जे काय ते बेसिक आहे. M21 मध्ये 39,900, 41,100, 42,300 आणि 43,600 अशा प्रकारचं आहे. आता त्याचं आपल्याला जे काही गणित आहे ते कसं करायचं तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जे परिगणन आपल्याला करायचे त्याच्यामध्ये काय काय पाहणार आहोत, अर्हकारी सेवा, मासिक निवृत्ती वेतन, death cum retirement gratuity, PG आणि अंश राशीकरण मूल्य 8.371. आता यामध्ये अर्हकारी सेवा जर पाहिली त्याचे एकूण दोन पद्धती येतात. पहिली पद्धतीमध्ये जे काय आहे, पहिल्या पद्धतीमध्ये आपण पाहू शकतो या ठिकाणी सेवानिवृत्तीचा दिनांक वजा सेवानियुक्तीचा दिनांक आणि बरोबर अर्हकारी सेवा. तर सेवानिवृत्तीचा दिनांक त्याचा आहे या ठिकाणी 30/6/17 आणि वजा सेवानियुक्ती दिनांक 17/4/1980, म्हणजेच 13 वर्ष 2 महिने आणि 37 वर्ष अशा प्रकारची त्यांची सर्व्हिस झालेली कर्मचारी. अधिक प्रथम नियुक्ती दिनांक 30/6/17 म्हणजे अशा प्रकारे आणि जे काही वजा रजेविना अनुपस्थित AWL आहे त्याच्या 7 दिवस म्हणजे 37 वर्ष त्यांची जी काही सेवा झालेली आहे ती आहे 37 वर्ष 2 महिने आणि प्रश्नपत्रिका रजेविना अनुपस्थितीऐवजी अक्षमापित निलंबन कालावधी सस्पेन्शन पिरियड दिला असेल तर तो अर्हकारी सेवेतून या ठिकाणी वगळतात. अर्हकारी जी काही सेवा आहे ती सेवा किती आहे तर 37 वर्ष 2 महिने 7 दिवस. आता त्यानंतर ही पाहिली आपण पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत काय आहे तर प्रथम नियुक्ती दिनांकापासून तर सेवा निवृत्ती दिनांकापर्यंत पूर्ण वर्ष काढायचे, त्यानंतर पूर्ण महिने काढायचे आणि पूर्ण दिवस काढायचे. त्यानंतर काढलेल्या दिवसातून रजेविना अनुपस्थिती म्हणजे AWL काय AWP किंवा अक्षमापित केलेल्या निलंबनाचा कालावधी वगळायचा. उदाहरणार्थ या प्रकरणामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो की 17/4/1980 ते 16/4/17 37 वर्ष, 17/4/17 ते 16/6/17 2 महिने आणि 17/6/17 ते 30/6/17 14 दिवस, अशा प्रकारे त्यांचे 37 वर्ष 2 महिने 14 दिवस येतात. आणि त्याच्यातून 7 दिवसाचा कालावधी अनुपस्थिती रजेविना अनुपस्थिती कालावधी वगळला तर अर्हकारी सेवा 37 वर्ष 2 महिने 7 दिवस येते. आता अशा प्रकारे या प्रकरणामध्ये काय मासिक निवृत्ती वेतन कसं काढणार आहोत तर आपण मासिक निवृत्ती वेतन काढताना प्रथम जे काही आपल्याला मासिक निवृत्ती वेतन काढण्याकरता खालील बाबी विचारात घ्यायच्या. या गणितात कालबद्ध म्हणजेच टाइम बाउंड प्रमोशन 18/2/16 ला दिलेलं आहे. आता कालबद्ध पदोन्नती पद लिपिक पदावर 12 वर्ष पूर्ण झाले असेल व मुख्य लिपिक पदाची परीक्षा उत्तीर्ण केली असेल तरच हे कालबद्ध पदोन्नती लिपिक पदावर मुख्य लिपिक वर मिळते. आता याच्यामध्ये मुख्य लिपिक परीक्षा 18/2/16 ला उत्तीर्ण झाल्यावर कालबद्ध पदोन्नती मिळाली असल्याचे दिसतं आणि या गणितात 18/6/16 ला कालबद्ध पदोन्नतीच्या वेळी कर्मचाऱ्याचे वेतन निश्चितीचे या ठिकाणी त्याने दुसरा पर्याय या ठिकाणी निवडलेला आपल्याला दिसून येतो. तर या गणित 18/6/16 ला कालबद्ध पदोन्नती टाइम बाउंड प्रमोशनच्या वेळी कर्मचाऱ्याने वेतन निश्चितीचा दुसरा विकल्प स्वीकारलेला आहे. आता जर पदोन्नतीचा पहिला विकल्प स्वीकारला असेल तर काय होऊ शकतं तर ते पाहूयात. लिपिक पदावरील 1/1/16 वरील त्याचं वेतन 39,400 अधिक मुख्य लिपिक परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल एक प्रावीण्य वेतनवाढ, एक वेतनवाढ देऊन येणारे जे काही वेतन आहे ते वेतन आहे या ठिकाणी 40,400 म्हणजे M13 अधिक कालबद्ध पदोन्नतीची काल्पनिक वेतनवाढ धरून लिपिक पदावर येणारं वेतन त्याचं 18/2/16 रोजी असणार आहे 41,800 M13 मध्ये. आता त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की 18/2/16 रोजी विकल्प 1 नुसार मुख्य लिपिक पदावर निश्चित केलं जाणारं वेतन त्याचं 42,300 M21.
नंतर आहे त्याचं जर पदोन्नतीचा दुसरा विकल्प स्वीकारला, मुख्य स्वीकारला असेल तर कालबद्ध पदोन्नतीचं वेतन कसं करणार आपण? तर यानुसार 18/2/16 प्रत्यक्ष कालबद्ध पदोन्नती दिनांक व जी काही 1/7/16 लिपिक पदावर नियमित वेतनवाढ मिळणार अशा दोन दिनांकाला निश्चित होईल. आता मुख्य लिपिक पदावरील 18/2/16 रोजीचं वेतन किती त्याचं 1/1/16चं 39,400 आणि त्याला प्रावीण्य वेतनवाढ किती देऊन येणारे वेतन 40,600 M13. आता लिपिक पदावरील 40,600 व वेतन मुख्य लिपिक पदाच्या M21 मध्ये 41,100 वर निश्चित होईल. म्हणजेच त्याचं या ठिकाणी जे काही वेतन आहे ते काही वेतन आहे ते वेतन या ठिकाणी 18/2/16 रोजी दुसरा ऑप्शन निवडल्यानंतर 41. नंतर या ठिकाणी मुख्य लिपिक पदावरील दिनांक 1/7/16 रोजी नियमित वेतनवाढ मिळाल्यानंतर काय होईल? 18/2/16 रोजी प्रावीण्य वेतनवाढ येणार लिपिक 40,600. 1/7/16 रोजी लिपिक पदावर नियमित वेतनवाढ धरून येणार वेतन 41,800 म्हणजे M13 प्रमाणे मॅट्रिक्स 13 आणि 1/7/16 रोजी पदोन्नती काल्पनिक वेतनवाढ जर त्यामध्ये पकडली तर ती येणार आहे 43,100. 1/7/16 रोजी मुख्य लिपिक पदावर 43,100 वर निश्चित केलं म्हणजे 43,600 म्हणजे 1/7/16 रोजी मुख्य लिपिक पदावर निश्चित होणार त्याचं वेतन आहे ते 43,600. आता हे मासिक निवृत्ती वेतन मंथली पेन्शन कसं काढणार आपण? तर 50% गुणिले निवृत्ती वेतन किंवा 50% गुणिले सेवानिवृत्तीच्या वेळी शेवटचे मूळ घेतलेले होते यापैकी जे लाभदायक असेल ते निवृत्ती वेतन या ठिकाणी आपण पकडणार आहोत. आता निवृत्ती वेतन हा पेन्शनेबल पे जे शेवटचे 10 महिने सरासरी जे वेतन असणार आहे ते आपण कसे पाहूयात. ऑगस्ट 16ला त्याचे 7 दिवस आहेत. त्यानंतर टोटल त्याचे जे आहे ते शेवटचे जे आहे 300 दिवस, मूळ वेतनाचं जे काय ते शेवटचं जून 17चं जे आहे ते 43,600. आता या ठिकाणी जे मे 2017ला 30 वजा 7 म्हणजे ते 7 दिवसाची जे काही त्याचे रजेविना अनुपस्थिती ते वेतन या ठिकाणी. आता 7 दिवस या ठिकाणी आपण पाहू शकतो की रजेविना अनुपस्थितीचे. आता निवृत्त वेतन किती आहे तर 43,600, 4,36,000 झाले. त्याला 10 ने जर आपण भागलं तर 43,600 येणार या ठिकाणी. नंतर मासिक निवृत्ती वेतन 50% गुणिले निवृत्ती वेतन हा वेतन 50% गुणिले 43,600. त्याच्या 50% काढल्यात किती होणार 21,800. आता 21,800 झाल्यानंतर 21,800 प्लस त्याची महागाई भत्ता 17% जो असेल त्यावेळेचा.
आता निवृत्ती वेतनाचे शेवटचं घेतलेलं वेतन 43,600 जून 17चं. बरं, मासिक निवृत्ती वेतन कसं आहे? 50% गुणिले शेवटचं मूळ वेतन 43,600, 21,800 अधिक महागाई वाढ 17%. आता मासिक निवृत्ती वेतन अ 1 नुसार 21,800 अधिक महागाई वाढ 17%, 21,800 अ 2 नुसार 21,800 महागाई वाढ 17. यापैकी जे लाभदायक ते म्हणजे 21,800 अधिक 17% DA. मग 21,800 अधिक 3,706 झालं 25,000. त्याची जी काही पेन्शन असणार आहे ती पेन्शन असेल त्याची साधारणतः 25,506. आणि म्हणजे त्याचे 1/7/17ला त्याला जी काही पेन्शन असेल ती साधारणतः 25,506. आता ते झालं. त्यानंतर मृत्यू निसेवा उपदान म्हणजे डेथ कम रिटायरमेंट gratuity. आता या प्रकरणी काय करणार आहे, 1/4 गुणिले मूळ शेवटचे वेतन गुणिले अर्हकारी सेवा 6 महिन्याच्या पटीत आणि जास्तीत जास्त 66. आता या ठिकाणी जे त्याचं शेवटचं मूळ वेतन आहे ते पाहिलं आपण 43,600 गुणिले 66. आता इथे आली जवळपास इथे 7,19,400. परिगणन केलेले उपदान 7,19,400. हे वेतन 43,600च्या 16.5 पट म्हणजेच 7,19,400 किंवा 14 लाख यापैकी कमी असल्याने त्याला जी अनुज्ञ रक्कम आहे ती साधारणतः 7,19,400 एवढी आहे. आता वेतन अधिनियमनुसार उपदान PG act नुसार gratuity. आता याचं सूत्र काय, तर शेवटचं मूळ वेतन अधिक महागाई भत्ता भागिले 26 गुणिले 15 गुणिले अर्हकारी सेवा पूर्ण वर्षामध्ये. आता शेवटचं मूळ वेतन किती त्याचं, तर शेवटचं जे मूळ वेतन आहे ते आहे 43,600. महागाई भत्ता 4% गणितात दिलेला आहे तो 1,744. अर्हकारी सेवा 37 वर्ष 2 महिने आणि पूर्ण वर्षामध्ये 37. मग 43,600 अधिक 1,744 गुणिले 15 भागिले 26 गुणिले 37. तर याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते जवळपास येते 9,67,000, 9,67,920. PG act नुसार त्याला gratuity होते ती साधारणतः 9,67,920 रुपये. आता प्रत्यक्ष त्यांना प्रस्तुत प्रकरणी 7,19,400 DCRG व 2,48,520 याच्या उपदानातील हा फरक आहे. मग आता निवृत्ती वेतनाचं अंशराशीकरण, आता त्याचं सूत्र काय आहे, तर मूळ त्याचं काय जे वेतन आहे, मूळ मासिक निवृत्ती वेतन गुणिले 40% गुणिले 12 गुणिले अंशराशीकरणाचं मूल्य. मूळ निवृत्ती वेतन किती 21,800 अधिक त्याचं महागाई भत्ता, अंशराशीकरणात 8.371 असं करून याचे एकत्रित कॅल्क्युलेशन केल्यानंतर साधारणतः किती येतं 8,75,941.
त्यानंतर मुख्य लिपिक वरिष्ठ लेखा परीक्षा सहाय्यक परीक्षेला जे काही बसणार महापरिसर जे काय आहे ते कशा प्रकारे आपण पाहिलं, जे निवृत्ती वेतनाचं जे काही तिसरा जो भाग होता आपण यामध्ये आपण लिपिक पदावरून मुख्य लिपिक पदावर जर कर्मचाऱ्याची पदोन्नती झाली, त्याने दुसरा ऑप्शन निवडलेला असेल तर कशा प्रकारे त्याचं जे काही मासिक निवृत्ती वेतन कसं काढणार किंवा gratuity वगैरे कसं करणार, निवृत्ती वेतन अंशराशीकरण कसं करणार किंवा PG ऍक्टनुसार त्याची gratuity, वेतन अधिनियम नुसार उपदान, PG ऍक्टनुसार gratuity, तसंच मृत्यूने सेवा उपदान म्हणजे डेथ कम रिटायरमेंट gratuity कशा प्रकारे काढणार याबाबतची आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. तसंच त्याचं निवृत्ती वेतन, निवृत्त वेतन व मासिक निवृत्ती वेतन कसं काढायचं किंवा काय करायचं त्याबाबत कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत त्याबाबतची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.